नमस्कार मी अनिल आबाजी पाटील राहणार शिरापूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर आज मी शिरापूरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर उभा आहे या दवाखान्याची नेहमी परिस्थिती अशी आहे ह्या दवाखान्यात डॉक्टर कधीच वेळेवर येत नाहीत आता सध्या आठ ते दहा पेशंट येत आहेत दहा पंधरा पेशंट महागारी गेलेत आताही समूह पेशंट आले तरी डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळं गोरगरिबाच्या जनतेशी जीवाशी प्रशासन खेळतं आहे आत्ता मी पात्रुडकर यांना फोन केला तर डॉक्टर फोन उचलत नाहीत आणि आता अकरा वाजलेत एका पेशंटला तर चक्कर यायला लागली दोन पेशंटला कुत्रा चावलेला आहे आता तीन पेशंट आलेले आहेत सात आठ पेशंट माघारी गेलेले आहेत म्हणूनच या दवाखान्याला कुणाचं तर नियंत्रण पाहिजे आणि सर्व पत्रकार बांधवाला माझी विनंती आहे ह्या दवाखान्यापाशी आत्तापासून माझं आंदोलन सुरू केलेलं आहे मी इथं आत्ता सध्या का कुठं निवेदन द्यायची गरज नाही काय नाही गटविकास अधिकारी यांना फोन केला ते फोन उचलत नाहीत कुठलाच वरिष्ठ अधिकारी फोन उचलला जात नाही आणि ह्या पेशीत जनतेच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न सुरू आहे तरी मी आत्ता कलेक्टर सुद्धा फोन करतो त्यांनी जर फोन उचलला ठीक कलेक्टर साहेबसुद्धा फोन उचलत नाही मला चांगलं माहीत आहे म्हणून ह्या दवाखान्यापैी डॉक्टर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या पायऱ्यावर बसून माझं आंदोलन आज घडीला सुरू आहे जय हिंद जय महाराष्ट्र